हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, माझ्या marathivloggerpriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. तर व्हिडिओला पहिले लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलींच्या ज्या आपण चड्ड्या असतात लूज झालेल्या, तर त्याला इलॅस्टिक कशी लावायची हे बघणार आहोत. चला मग वेळ न घालवता आपण व्हिडिओकडे जाऊया. तर मला वाटतं प्रत्येकाच्याच घरामध्ये अशा प्रकारच्या पॅन्टी लहान मुलींच्या खूप साऱ्या पडलेल्या असतात, कारण की त्याची इलॅस्टिक लूज झालेली असते. मग आपण म्हणतो की चला जाऊ दे, ते आता कमरात बसत नाही तर आपण टाकून देऊया. तर टाकून न देता आपण कसं त्याची यूज करायचं, तर बघा कुठेसुद्धा होल पडलेलं नाही किंवा खराब झालेले नाही. मग अशा पॅन्टी आपल्याला असे कपडे टाकून तरी द्यावेसे वाटतात का? नाही. तर आपण यावरती एक ऑप्शन शोधून काढलेला आहे. तर याला आता आपल्याला इलॅस्टिक लावून परत यूज कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीच्या खूप साऱ्या पॅन्टी पडलेल्या असतील, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे इलॅस्टिक लावून तुमच्या मुलांच्या व्यवस्थित अशा पॅन्टीला इलॅस्टिक लावून तुम्ही परत यूज करू शकता. तर बघा एवढ्या छान ह्याच मी आता पाच सहा काढलेल्या आहेत, अजूनसुद्धा एक दोन असतीलच. तर मी म्हटलं चला व्हिडिओ दाखवण्यापुरते आपल्या एवढ्या बस आहेत आणि तुम्हालासुद्धा याचा फायदा होईल म्हणून मग म्हटलं हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करावा. तर तुम्हाला इलॅस्टिक कुठेही मॅचिंग सेंटरमध्ये कुठेही मिळून जाईल. तर दहा रुपये मीटर आहे आणि घेताना फक्त लहान साईजचीच त्यांना मागायची आहे, लहान साईजची इलॅस्टिक द्या म्हणायचं, स्मॉल साईजची. तर अशा पद्धतीनं आपल्याला आता कोणत्या पद्धतीनं लावायचे तर ती पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर पहिली जी इलॅस्टिक आहे ना, तर ती तुम्ही काढूनसुद्धा टाकू शकता किंवा नाही काढली तरीसुद्धा त्याच इलॅस्टिकवरती आपल्याला तशीच इलॅस्टिक ठेवायची आहे आणि इलॅस्टिक टीप मारताना इलॅस्टिकला ओढायचं आहे. ओढल्यानंतर ताणून धरलं की मग इलॅस्टिक एकदम व्यवस्थित बसते आणि कापड गोळा होते. तर याला टिपा मारताना आपल्याला तीन टिपा मारायच्या आहेत. आता आपण ज्यावेळेस लहान मुलींचे इनरवेअर आपण खरेदी करतो किंवा किड्स वेअर किंवा ब्लूमर्स, तुम्हाला जे आवडेल तुमच्या भाषेमध्ये तुम्ही ते बोला.
तर मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे सुरुवातीलाच की ह्या ज्या लहान मुलींच्या चड्ड्या आहेत त्याला इलॅस्टिक कशी लावायची. तर यावर काही कोणी कमेंट करू नका, कारण आपण बोलताना तर घरामध्ये अशीच भाषा वापरत असतो. तर बघा, याला टिपा मारताना आपल्याला तीन टिपा मारायच्या आहेत, जेणेकरून ती परत उसवणार नाही. आता आपण ज्या वेळेस रेडीमेड आणतो त्यावेळेस त्याला ओव्हरलॉक केलेलं असतं. तर बघा, आपल्याकडे ओव्हरलॉक कर करण्यासाठी मशीन नसते, त्यासाठी आपल्याला तीन टिपा मारायच्या आहेत आणि तिन्ही टिपा आपल्याला एकदम इलॅस्टिक ताणूनच मारायच्या आहेत, म्हणजे ती व्यवस्थित बसते. तर बघा, अशा पद्धतीनं आपल्याला सर्व पॅन्टला मारून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांच्या असतील किंवा मुलींच्या असतील किंवा तुमच्या तुमच्या मुलांच्या किंवा अंडरगार्मेंट्स सगळ्यांच्याच असतील तर अंडरवेअरला तुम्ही अशा पद्धतीनं इलॅस्टिक लावू शकता. आता अंडरगार्मेंट्स म्हणल्यानंतर तुम्ही म्हणताल की इथं चड्ड्यांचा व्हिडिओ दाखवतात आणि अंडरगार्मेंट्स म्हणजे, तर बघा लहान मुलींची प्लाझो असते, पॅन्ट असते, तर तुम्ही इतर कोणत्याही कपड्यांना इलॅस्टिक लावून त्याचा रियूज करू शकता. जर लूज झालेला असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं. आता याला उसवायला काय आतमध्ये आपण दुमडलेलं नसतं, त्याच्यासाठी आपल्याला अशी ताणूनच इलॅस्टिक लावावी लागते. पण ज्यावेळेस तुम्ही प्लाझोच्या आतमध्ये घालत असताल तर त्याला आपल्याला कमरे कमरेचं माप घ्यायचं आहे आणि त्याला मायनस करून पाच इंचाने आपल्याला कट करून मग इलॅस्टिक आतमध्ये लावून त्याला टिप मारायची आहे. तर इथपर्यंत क्लिअर झालं. ओके, आता तुम्हाला इथून पुढचे सुद्धा शिलाईचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर तुम्हाला आपल्या चॅनलला एकदम निशुल्क आहे, तर सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाहीत. तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि इतर तुमच्या मै मित्र आणि मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून आपल्या हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचेल. तर बघा, हे अशा पद्धतीनं व्यवस्थित इलॅस्टिक बसलेले आहे. इलॅस्टिक बसवल्यानंतर कमरेच्या साईडला ओव्हरलॉक केलेला असतं, त्या दोन्ही साईडना आपल्याला एक एक किंवा दोन दोन टिपा व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ती परत उसवणार नाही. आणि आपल्याला रफ करायचं आहे दोन्ही साईडनं, म्हणजे शिलाई व्यवस्थित बसते आणि उसवत नाही. तर ही टिप्स तुम्हाला मी कोणत्याही कापडाला टिप मारण्यासाठी सांगितलेली आहे प्रत्येक वेळेस. तर मी सुरुवातीला जसं की तुम्हाला सांगितलं होतं, आपल्या चॅनलवरती मी शिलाई मशीनचे क्लास चालू करणार आहे. तर त्यावेळेस मला दोघी तिघींनी कमेंट केली होती, पण मी त्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की कमीत कमी दहा ते पंधरा तरी बायका लागतील, जेणेकरून मला तुम्हाला एक तास वेळ द्यायचा म्हटलं तरी थेरी आणि त्यामध्येच मी प्रॅक्टिकलीसुद्धा शिकवणार आहे. तर बघा, तुम्हाला त्यामध्ये तुम्ही स्वतःचे ब्लाऊज स्वतः कट करून शिवून घालू शकता. अशा पद्धतीनं मी व्यवस्थित शिकवणार आहे. तर बघा, सुरुवातीला चालू करायचं होतं पण लाईव्हचं ऑप्शन काही ओपन होत नव्हतं, म्हणून मग मी नंतर ठरवलं की थोड्या दिवसांनी आपण चालू करूयात. तर आता दोनच महिने झालेला आहे चॅनलला आणि सबस्क्राईबसुद्धा खूप छान आहेत, वॉच टाईमसुद्धा छान आहे. म्हणून मग म्हणते मैत्रिणींनो, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मागच्या व्हिडिओलासुद्धा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे, खूप छान खूप लोकांनी पाहिलेला आहे. कमीत कमी जवळजवळ तो आता सात ते आठ हजार व्ह्यूज आलेले आहेत. असंच कायम आपल्या चॅनलला सपोर्ट करा, कायम यूट्यूब फॅमिलीसोबत राहा. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तर बघा, हे अशा पद्धतीनं आपल्याला इलॅस्टिक लावायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे, तुम्ही माझ्या बोलण्याकडेच लक्ष नका देऊ, तर मी कसं शिवते ह्याच्याकडे सुद्धा लक्ष द्या. तर बघा, मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं की त्याला दोन ते तीन इंच एक्स्ट्रा होतं आणि आता इलॅस्टिक लावल्यानंतर एकदम व्यवस्थित झालेले आहे. तर तुम्ही अशा प्रकारे इलॅस्टिक लावून खूप छान घरच्या घरी करू शकता. आता तुम्हाला जर हे बाहेर लावायचं असेल तर तुमच्याकडनं तीस रुपये तरी घेतील, वीस तीस तीस रुपये तरी घेतील, एका पॅन्टला तीस रुपये तरी घेतील. मग एवढ्या सगळ्या जर पाच सहा पॅन्टी असतील तर तुम्ही दहा रुपये मीटरची आणली तर एक मीटरमध्ये कमीत कमी एक दोन तीन तरी होतातच. म्हणून घरी बसल्या बसल्या असा काहीतरी आपण फायदा करायचा आहे आणि आपली आवड जोपासायची आहे. तर बघा, तुम्हाला या चॅनलवरती मी खूप साऱ्या गोष्टी शिकवणार आहे, खूप छान छान व्हिडिओ पा दाखवणार आहे अशाच पद्धतीने वेगवेगळे. जसा मागच्या व्हिडिओला सपोर्ट केला, जसं मागच्या व्हिडिओलाही केलं, तसंच तुम्ही या इथून पुढच्यासुद्धा व्हिडिओला साथ देताल अशी अपेक्षा करते. आणि अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा स्वतः तुम्ही ट्राय करून बघा. तर बघा, अशा पद्धतीनं मी याला इलॅस्टिक लावलेले आहे आणि छान झालेले आहेत आणि बाकीच्यासुद्धा करणार आहे. आता मी तुम्हाला तीन पॅन्टी करून दाखवलेल्या आहेत, तर खूप छान झालेले आहेत. आणि या पॅन्टला थोडंसं गोंधळच झालेला, टिपी व्यवस्थित बसत नव्हती, म्हणून मग म्हटलं ठ जाऊ द्या, आता आपल्याला ज्या दोन तीन दाखवायच्या होत्या तेवढंच झाले, आता बाकीच्या मी नंतर करून घेईल. तुम्ही असंच कायम सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलवरती, असं साथ द्या. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye, take care.